हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. आता वाजलेले आहेत साडे दहा आणि मी व्हिडिओ बनवत आहे आत्ता ब्लॉग. तर संक्रांत फायनली झालेली आहे आणि असं काही नाही हा, मी पण गेलेली, पण मी व्हिडिओ बनवला नाही आहे आणि काहीच नाही, रील्ससुद्धा साधी बनवली नाही आहे, पण संक्रांत केली. कारण काही गोष्टी आपल्याला मान्य जरी नसल्या तरी एक भावना, श्रद्धा, परंपरा म्हणून कराव्या लागतात आणि तेच मी करत आहे, बाकी काही नाही आहे. माहीत नाही ह्या जन्मात तर असा भेटलाय, पुढच्या जन्मामध्ये तरी नवऱ्याचं सुख भेटेल का नाही आणि पुढच्या जन्मामध्ये तरी नवरा व्यवस्थित भेटेल का नाही माहीत नाही. देवाची मर्जी, आता पुढे जे काही होणार आहे ते. कारण आपण तो व्यक्ती, मी आता तुम्हाला सांगते, तो व्यक्ती इथं आला, तीन दिवस लगातार तो व्यक्ती इथं येत होता, परंतु त्या व्यक्तीने एक वेळाही मला विचारलं नाही हो, साडी घेतली का, चल साडी घ्यायला, शॉपिंग केली का. किती अवघड आहे ना. आणि आज अपेक्षा ठेवतो की मी त्याच्या पाया पडायला पाहिजे का? असे कुठले झेंडे काढले बाबा तू, कुठले कर्तव्य निभावलेत आणि कुठल्या ह्याच्याने मला तो सांगत आहे की मी तुझं मी हे केलंय, संक्रांत सेलिब्रेशन केली, हेच खूप आहे तुझ्यासाठी. ते पाया पडणं वगैरे हे सगळं जे असतं ना त्याला मनातून आदर पाहिजे, नाहीतर काय हो कुणी पण असं हा पाय लाव पायाला हात लावतो, बरोबर ना. जर माझ्या मनातूनच श्रद्धा नाही आहे तुझ्यासाठी, माझ्या मनातूनच तुझ्यासाठी म्हणजे त्या फिलिंग्स नाही आहेत, तर मी कशाला तुझ्या पाया पडू, बरोबर ना. तर मला माहीत नाहीये माझ्या नशिबामध्ये देवानी काय लिहून ठेवलेलं आहे ह्या जन्मात, पुढच्या जन्माचं कुणाला माहिती, पण पुढच्या जन्मात नक्कीच हा नवरा नको मला. हात जोडून सांगते देवाला, मी ज्या देवाला मानते त्याच देवाला सांगणार आहे, भोलेनाथ ह्या जन्मात मला हा दिलाय ना, हा पुढच्या जन्मात नको हा, बास आता नाही सहन होत. पुढच्या जन्मामध्ये भलाही सुंदर नसू द्या, पैसेवाला नसू द्या, परंतु माझ्यावरती प्रेम करणारा असावा, मला सुखात ठेवणारा असावा, दोनच घास घालावे पण समाधानाचे असावेत आणि माझ्या छोट्या छोट्या गोष्टी त्यांना समजून घ्याव्यात. वेळ निघून गेल्यावर काही करण्यात अर्थ नसतो असं माझं मान्य आहे. म्हणजे असं माझं मन आहे की मला असं वाटतं आता ज्या त्या वेळेला, आता आज संक म्हणजे संक्रांत आहे ना, तर मी संक्रांत आजच करायला पाहिजे जर काही प्रॉब्लेम नसतील तर. आणि जर प्रॉब्लेम असतील तर मग कधी पुसाच्या महिन्यामध्ये बघा आपण कधीही करतो, ओके. परंतु जर काही प्रॉब्लेम नसतील आणि तरी पण तुम्ही आज नाही तर परत दहा दिवसांनी माणसाला गिफ्ट देता, तर ते मला मान्य नसतं फ्रेंड्स. माझं असं मत आहे की प्रत्येक गोष्ट ज्या त्या वेळेला चांगली दिसते आणि ज्या त्या वेळेलाच ती असायला पाहिजे, जर अडचणी आणि प्रॉब्लेम नसेल तर. आता खूपदा असं झालेलं आहे, माझा बर्थडे असतो आणि ॲक्च्युली तुम्हाला सांगते माझ्या बर्थडेला कधी कधी तर मला काहीच दिले जात नाही. मी बाकीच्याकडून नाही म्हणत आहे, पण स्पेशली ज्या व्यक्ती सोबत आपण राहतोय, ज्या व्यक्तीसोबत आपलं लग्न झालंय, ज्या व्यक्तीवरती अवलंबून आहात आपण, तो व्यक्ती आपल्याला एक साधं चॉकलेट पण देत नाही हो, तर मग ती फिलिंग कशी की कशी असेल? आणि मग तुम्हाला दहा पंधरा दिवसांनी मग खूप मोठं गिफ्ट भेटतं, पण उपयोग काय, उपयोग काय? आणि हे विचार जुळत नाहीत आमच्यात. आमच्यात वेळेवर कुठलंच काहीच नसतं, वेळेच्या नंतर असतं. आणि माझं असं आहे की मला सगळं वेळेवर लागतं. सग मी म्हणत नाही प्रॉब्लेम नसतील तर वेळेवर पाहिजे, प्रॉब्लेम असेल तर मी समजू शकते ना, पण प्रत्येकच गोष्ट तुम्ही वेळेच्या नंतर करताय, ते माझ्या बाबतीतच नाही माझ्या मुलांच्या बाबतीत पण तसंच होतं, तर मग काय करणार? असंच आयुष्यात तुमच्या कुणी असेल तर कमेंट करून नक्की सांगा. माझं तर असंच आहे की म्हणजे वेळेवरती काहीच नसतं आमच्याकडे. आणि आज माझं खूप त्रास होत आहे, पोट दुखत आहे माझं, काय माहिती का दुखत. तर आज माझं खूप पोट दुखत आहे आणि पुरणपोळी जेवल्यामुळे पोट दुखत आहे. पण मला आज असं पण नाही आहे की खूप लेट झालं होतं, चार वाजले होते मला जेवायला, कारण स्वयंपाक बनवून घरातलं पूर्ण सगळं आवरून, घरातली पूजा आणि माझं स्वतःचं आवरून ॲक्च्युली मी अडीचला गेले होते मंदिरामध्ये आणि साडेतीन पावणे चार मला मंदिरामध्येच वाजले, कारण तिथं खूप गर्दी होती आणि दुपारनंतर बायका सगळ्या आवरून येतातच ना, त्यामुळे मग खूप असं गर्दी झालेली आणि मला चार वाजले. म्हणजे ॲक्च्युली मी घरी आले तेव्हा मला चार वाजले होते.
आणि घरी आले, मग नंतर परत तुम्हाला माहितीच आहे, ती साडी घालून एवढी हेवी साडी ते नाही जमत आहे. तर मग मी ते सगळं साडी वगैरे सगळे आवरून काढून ठेवायला त्याच्यामध्ये गेले पंधरा वीस मिनिट. आणि मग नंतर ॲक्च्युली फक्त एकच पोळी घेतली, दूध तूप घेतलं आणि तेवढंच खाल्लं, बाकी काहीच खाल्लं नाही. आणि जरा आराम केला, आराम म्हणजे बेड रेस्ट घेतली. आणि नंतर उठून मग नंतर परत किचन म्हणजे गॅस साफ करणं, भांडे घासणं, परत संध्याकाळी आमच्याकडे पाणी येतं पिण्याचं, मग ते पाणी भरायचं, त्याच्यानंतर परत संध्याकाळी जेवण, परत भांडे, ते सगळं आवरलं. आणि आता जस्ट बसले होते, म्हटलं चला व्हिडिओ बनवूया, म्हणून मी बनवलेला आहे. तर छोटासाच व्हिडिओ बनवलेला आहे. तर जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त खा, स्वस्थ राहा. Bye bye.